नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी. आज आपण दिवसभरात automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. तर पहिली बातमी अशी आहे की रॉयल एनफिल्ड या लोकप्रिय बाईक कंपनीने आपले नवीन मॉडेल बाजारात लॉन्च केलं आहे. रॉयल एनफिल्डने आपली Royal Enfield Shotgun six fifty bike launch केली आहे. Shotgun six fifty bike building स्पेसवर आधारित आहे. तसेच ही मोटरसायकलच्या कोणत्याही पारंपरिक शैलीमध्ये बसत नाही. शॉटगन सिक्स फिफ्टी बाईकमध्ये चाकांचा आकार नेहमीपेक्षा वेगळा देण्यात आला आहे. यामध्ये ग्राहकांना तेरा पॉईंट आठ लिटरचा फ्युएल टँक तसेच अनेक अपडेट्स मिळणार आहेत. या बाईकची किंमत तीन लाख एकोणसाठ हजार ते तीन लाख त्र्याहत्तर हजार इतकी असण्याची शक्यता आहे. तुम्ही जर का hyundai कंपनीच्या वाहनांची खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची. hyundai motor आज आपली सेकंड जनरेशनमधील क्रेटा फेसलिफ्ट लॉन्च करणार आहे. मागील आठवड्यात या मॉडेलबद्दल कंपनीने खुलासा केला होताच. hyundai Creta फेसलिफ्टचे बुकिंग सुरू झाले आहे. कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा अधिकृत शोरूममध्ये जाऊन तुम्ही पंचवीस हजार रुपये टोकन रक्कम भरून क्रेटा फेसलिफ्टचे बुकिंग करू शकणार आहात. तुम्ही जर का मिड साईज सेडान खरेदी करण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा, कारण ही बातमी तुमच्या फायद्याची असू शकते. काही विशिष्ट सेडान मॉडेलवर डिस्काउंट मिळत आहे. ग्राहकांना सध्या Maruti Ciaz, Honda City, Skoda Rapid, Volkswagen Vento या सेडान मॉडेल्सवर आकर्षक सूट मिळत आहे. मात्र या ऑफरची योग्य ती चौकशी करूनच कोणताही आर्थिक व्यवहार करावा असे आवाहन ऋतमद्वारे करण्यात येत आहे. तर या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.